मखाना हे कमळाच्या बियांचे वाळवलेले फुलवलेले दाणे असतात. हे ते हलके, कुरकुरीत आणि पौष्टिक असतात. पचायला पण हलके असतात. शरीरातील विषारी पदार्थ बाहेर टाकण्यास मदत करतात. कॅल्शियम जास्त असल्यामुळे हाडे मजबूत होतात. वजन नियंत्रित ठेवण्यासाठी पण उत्तम आहेत. लहानांपासून मोठ्यापर्यंत सर्वांना योग्य आहे. काजू हा सुकामेवा चविष्ट, ऊर्जादायी आणि पौष्टिक असतो. चांगले फॅट्स असल्यामुळे हृदयासाठी पण फायदेशीर आहे. त्वचा आणि केसांसाठी पण उपयुक्त आहे. शरीरातील चांगले कोलेस्ट्रॉल वाढवण्यास मदत करतो. तुम्हाला चमचमीत पदार्थ आवडतात ना, तर या पदार्थांचा आस्वाद घेतल्यानंतर आपल्याला ते पुन्हा पुन्हा बनवावेसे वाटतील आणि इतरांना खायला द्यायला पण आवडतील. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात अगोदर मी कढई तापत ठेवली. त्यामध्ये एक मोठा चमचा साजूक तूप घालून घेतले. यामध्ये तुम्ही तेल पण घालून घेऊ शकता. त्यानंतर एक वाटी मखाना घालून घेतलाय. मंद आचेवर कुरकुरीत होईपर्यंत मखाना चांगला परतून घ्यायचा आहे. एका भांड्यामध्ये काढून घेता. त्यानंतर त्याच कढीत अर्धी वाटी मी काजू घालून घेणार आहे. मंद आचेवर काजू कुरकुरीत होईपर्यंत चांगले परतून घ्यायचेत. त्यामध्ये तुम्ही यावर तूप पण घालून घेऊ शकता. दोन्ही ड्रायफ्रुट्स चांगले परतून घेतलेत. त्यानंतर मी मगजबी घालून घेतले, एक मोठा चमचा मगजबी. हे चांगले परतून घ्यायचे. तर मी यामध्ये भोपळ्याच्या बिया पण घालून घेऊ शकता. त्यानंतर 10 ते 12 काजू घालून घेतलेत. तेही मंद आचेवर चांगले कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचेत. हलकासा सोनेरी तपकिरी रंग यायला लागला, एका भांड्यामध्ये याला काढून घ्यायचेत. आणि थंड करायला ठेवून द्यायचेत. त्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये मगजबी आणि काजू घालून घ्यायचेत. त्यामध्ये 4 चमचे मी दूध घालून घेतले.
यामध्ये बारीक पेस्ट करून घ्यायची. यामध्ये पाहू शकता अशी बारीक पेस्ट करून घेतली. त्यानंतर त्याच कढईमध्ये 1 चमचा तूप घालून घेतले. यामध्ये तुम्ही 2 चमचे तूप घालून घेऊ शकता. तूप चांगलं कडकडीत तापू द्यायचे. त्यामध्ये 1 चमचा जिरं घालून घेतले आणि चांगलं परतून घेतले. त्यामध्ये 1 चमचा लाल मिरची घालून घेतली. काश्मीरी लाल मिरची पावडर 1 चमचा, हळद पाव चमचा, गरम मसाला 1 चमचा आणि धनेपूड 1 चमचा. हे सर्व घालून मीठ आणि 1 चमचा चवीनुसार घ्यायचे आणि हे सर्व मंद आचेवर चांगले परतून घ्यायचे. मसाल्याला हलकासा रंग यायला सुरुवात होईल आणि थोडंसं तेल सुटायला सुरुवात होईल. त्यामध्ये काजू आणि आपल्या मगजबीची पेस्ट करून घालायची. शिजेपर्यंत चांगली हलवत राहायची. हा मसाला करपू नये म्हणून सतत हलवत राहायचे. हा मसाला चांगला परतून घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकता हा मसाला मी चांगला परतून घेते. त्याला हलकंसं तेल सुटायला सुरुवात होईल. त्यामध्ये मी तुम्हाला हवं तेवढं पाणी घालून घेऊ शकता, कारण थोडंसं पातळ करण्यासाठी ग्रेव्ही करायची आहे. यामध्ये तुम्ही पाणी पण घालून घेऊ शकता. मी आता हे दुधामध्ये चांगलं परतून घेणार आहे. यामध्ये 1 चमचा साखर घालून घेतली. साखर पर्यायी आहे, तुम्हाला आवडली तर घालू शकता. चांगला मसाला परत चांगला परतून घ्यायचा आहे. मसाला चांगला परतल्यानंतर मी थोडंसं गरम पाणी करून घेतलंय. ग्रेव्ही चांगली पातळ होण्यासाठी मी थोडं थोडं पाणी घालून घेतलंय. मंद आचेवरच ही ग्रेव्ही होऊ द्यायची आहे. तुम्हाला अजून पाणी ॲड करायचं असलं तर पाणी हे ॲड करू शकता. ग्रेव्ही पातळ करून घेऊ शकता.
मंद याच्यावर त्याला उकळी येऊ दिली. त्यामध्ये मखाना आणि काजू घालून घेतलेत. हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे मंद आचेवरच चांगलं मी घट्ट होईपर्यंत मी शिजून घेणार आहे. कमीत कमी 7 ते 8 मिनिट हे चांगलं मी शिजू दिलं आहे. चांगले आता तरी पण याला यायला सुरुवात झाली आणि यामध्ये मी कोथिंबीर घालून घेतली. कोथिंबीर यामध्ये सर्व चांगली मिक्स करून घ्यायची. चांगली 2 ते 3 मिनिट चांगली उकळी येऊन द्यायची. पाहू शकता ग्रेव्ही किती घट्ट झाली. सर्व चांगलं परतल्यामुळं चांगला या ग्रेव्हीला चांगला आस्वाद येतो. आता मी हे गॅस बंद केला आहे आणि एका भांड्यामध्ये सर्व करून घेते. चमच्याने थोडे थोडे घालून या भांड्यामध्ये ओतून घेते. ही तयार करी कुलचे, पराठे किंवा भाताबरोबर पण तुम्ही सर्व करू शकता. अशी करी पाहिल्यानंतर आपल्याला ते पुन्हा पुन्हा बनवावेसे वाटतील आणि इतरांना खायला द्यायला पण आवडतील. यामध्ये थोडी थोडी मी कोथिंबीर घालून घेतली. हे तुम्ही पाहू शकता आपली ड्रायफ्रूट करी म्हणजे मखाना काजू करी आपली तयार आहे. तुम्हाला जर रेसिपी आवडली असेल तर नक्की कमेंट करून सांगा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि एक लाईक जरूर करा. आनंदी राहा, आरोग्यदायी राहा, खुश राहा.